एखादी बाई कधी खुश असते सांगा मला. आमचे पर्सनल ड्रायव्हर तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. क्या हमको एस टी मिलेगी? आपल्याला मागची सीट भेटले, आता दुबुक दुबुक करत जायला लागेल. आणि घरी आल्या आल्या पप्पांनी मस्त असं सरप्राईज दिलंय मला. हो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. आता सजून धजून मस्तपैकी बसलेली आहे, म्हणजे तुम्हाला समजलं असेल की मी म्हणजे असं कुठेतरी चाललेली आहे. तर आणि खुश पण जास्त दिसते तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून समजत असेलच. तर एखादी बाई कधी खुश असते सांगा मला. एकतर तिचा नवरा तिला कुठेतरी फिरायला घेऊन जात असतो तेव्हा खुश असते, शॉपिंगला वगैरे कसं मजा वाटते ना खूप, मग तेव्हा एखादी लेडीज आहे ती खुश असते. नाहीतर मग अचानक असं कोणीतरी सांगितलं की घरामध्ये जेवण नका बनवू, आज आपण बाहेर खायला जाऊया, तेव्हा एक लेडीज खूप जास्त खुश असते, कारण का जेवण बनवायला थोडासा एक आराम मिळेल म्हणून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ती माहेरी जात असते तेव्हा ती एवढी खुश असते. तर मी सगळ्यात म्हणजे सगळ्यात खुशीचा जो ओव्हरटेक होतो ना तो माझा माहेरी जाण्यामध्येच असतो. कारण का काय माहिती मला म्हणजे मस्त वाटतं माहेरी जायला. म्हणजे जास्त काय जात नाही, महिन्यातून एकदा दोनदा फेऱ्या होतात माझ्या. जरी म्हणजे एक दिवसासाठी गेले तरी पण म्हणजे कधी एक दिवसासाठी जाते, कधी दोन तीन दिवसासाठी जाते, असं माझं असतं. कारण महिन्यातून एक तरी फेरी असते आणि मी नाही गेली तर मम्मी पप्पा इकडे येतात, त्याच्यामुळे ते जाणं येणं तर असतंच असतं. पण खूप मस्त वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पप्पांनी काल कॉल केलेला तेव्हा मला बोलले की तुझ्यासाठी ना एक सरप्राईज आहे इकडे आल्यावर. मग हे ऐकल्यावर तर मी अजूनच जरा एक्सायटेड झाले, कारण माझं ना असं असतं कोणी आपल्याला सांगितलं ना की सरप्राईज आहे सरप्राईज आहे, तर मग मी विचार करत असते की काय असेल काय असेल काय असेल असं. तर असं विचार करते काय असेल काय असेल, पण काही कळत नाही, कारण पप्पा कधी सरप्राईज वगैरे देत नाही. म्हणजे पप्पांच्या पोटात काय राहत नाही, पप्पा लगेच ना सांगतात की काय काय आहे असं सांगतात लगेच. तर काय आयडिया नाही आहे, बघू तिकडे गेल्यावरच कळेल, घरी गेल्यावर की काय नक्की सरप्राईज आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे घरातली कामं जी आहेत ती आवरलेली आहेत माझी सकाळपासूनची. सकाळचा नाश्ता पण मस्त असा बनवला, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, म्हणजे दुपारी आता जेवलो ना आम्ही, जास्तच जेवण बनवलं, म्हणजे रात्री पण विकीला वगैरे जास्त काही टेन्शन नाही येणार. उद्यापासून मग दोन तीन दिवस काहीतरी खातील बाहेर, कारण मी बुधवारी रिटर्न येणार आहे. सो दोन तीन दिवस तिकडेच असणार आहे माहेरी अलिबागला. तर तुम्हाला दोन तीन दिवस ना अलिबागचे व्लॉग बघायला मिळतील, ठीक आहे. तर आता मी रेडी झालेली आहे, बबडूला तयार करायचं आहे आणि विकी गेलेत, त्यांचं काहीतरी बाहेर काम आहे गाडीचं, चमक छल्लोला काहीतरी लावायचं वगैरे असेल आमच्या गाडीला. ते म्हणजे कुठला पण रविवार एक पण सोडत नाही, तिला घेतात आणि जातात आणि तिचं काय ना काय करून येतात. आता आता काय करायला गेलेत मला माहीत नाही, आल्यावर समजेल की नक्की काय येते. तर आता बबडूला रेडी करते. आणि आमची एस टी आहे, मला असं वाटते साडेचारची एस टी आहे कर्जतवरून, आणि साडेचारची डायरेक्ट अलिबाग एस टी, म्हणजे मला बरं पडतं डायरेक्ट अलिबाग असलं की मग अलिबागला डायरेक्ट उतरायचं, मग तिथे बंदूक किंवा पप्पा कोणतरी येतात घ्यायला, मला सोपं पडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, मला आहे ना संडे वगैरे असला की जायला काय नाही वाटत एकटीला, नाहीतर मग एकटी जाणं शक्य होत नाही, कारण की ट्रेनचा प्रवास मला अजून पण जमत नाही, सवय नाही आहे ट्रेनच्या प्रवासाची. म्हणजे एकटी जाऊ शकते मी, पण बबडूला घेऊन बॅग घेऊन मला खूप भीती वाटते, कारण गर्दी असते ना, मग ते चढायला धक्काबुक्कीमध्ये खूप त्रास होतो. मग कोणतरी सोबत असलं तर ठीक, नाही तर मग एकटी तर मी कधीच हे करत नाही, हिंमत करत नाही ट्रेनमध्ये जायची. सो काय असलं वगैरे ना कार्यक्रम वगैरे अलिबागला वगैरे, तर मला संडे असला तर बरं पडतं, नाही तर मग मला जाणं शक्यच होत नाही, कारण विकीला सुट्टी अशी अचानक वगैरे पण भेटत नाही, मग प्रॉब्लेम होतो. मग कितीतरी कार्यक्रम असे अटेंड करता येत नाही. पण ते असो, आता काय, आता लांब पण पडतं ना, दोन तीन तीन तास लागतात मला यायला जायला, त्याच्यामुळे शक्य होत नाही. पण ठीक आहे, मला जेव्हा शक्य होतं तेव्हा मी जातेच घरी. तर आज रविवार आहे, त्याच्यामुळे विकी घरी आहेत, मग मला काय टेन्शन घेण्याचं कारण नाही, कारण मला डायरेक्ट कर्जतला ते सोडतील, एस टीमध्ये बसवून देतील. मग तिथून मग मी एस टीने जाणार, क अलिबागला उतरणार आणि तिथे बंधू किंवा पप्पा असतील, मग तिथून डायरेक्ट आपल्या घरी. सो आजचा प्रवास एकदम सिम्पल सोपा असणार आहे, जास्त काय असं हेक्टिक काय असणार नाही आहे. नाहीतर मग कसं एस टी चेंज वगैरे करायला लागली ना तर जरा मला त्रास वाटतो, नाहीतर मग असं डायरेक्ट नॉनस्टॉप असेल ना, डायरेक्ट कर्जत टू अलिबाग, मग ते बरं पडतं. सो आता साडेचारची एस टी आहे, बघूया आजचा प्रवास बघूया आजचा प्रवास कसा होतोय तो. असंच कनेक्ट राहा माझ्यासोबत, ठीक आहे. तर मंडळी निघालेली आहे मी अलिबागसाठी.
अं, हो, ड्रायव्हर आहे आपला,
ड्रायव्हर जरा, मग ड्रायव्हर काय वाटतंय, चाललोय आम्ही.
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर काय वाटतंय, आम्ही आता दोन तीन दिवस नाही, बरं वाटेल का तुम्हाला?
हा? एकदम मस्त, फॅन्टॅस्टिक.
आम्ही नाही तर बरं वाटेल.
लय मजा येईल आता,
बरं आहे तर मग अजून आठवडाभर राहतो आम्ही तिथे.
लय मजा येणार आता.
मग मी संडेला येते, पुढच्या संडेला चालेल ना?
हो चालेल, काय विषय नाही.
दोन मिनिटं पूर्वी बोलत होते, बोलते करमणार नाही बाबू शिवाय,
बाबू शिवाय
बाबू शिवाय. मग खरं खरं सांगा कसं वाटतंय, आम्ही दोन तीन दिवस नाही आहोत
करमणार नाही बाबू शिवाय.
बाबू शिवाय. बायको काय, बायको किस खेत की मुली है. तर बघू आता येतो बुधवारी, मग काय
कधी येता आता?
बुधवारी.
मंगळवारी आलं तर बरं होईल, पण आता ते
आता तर बोलले करम, आता काय टेन्शन नाही, मस्त आहे रविवारी आरामात. आता कशाला, आता ते येतो मस्त रविवारी डायरेक्ट.
मंगळवारी आले तर बरं होईल. महिन्यातून तर दोनदा जाता तुम्ही माहेरी, माहेरी महिन्यातून तर दोनदा जाता तुम्ही.
माझं माझं घर आहे तिथे, माझं माझं घर आहे हक्काचं तिथलं, मी जाणार ना रे.
हा, एवढं पण जातं का माहेरा?
आता तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तर मी का नको जाऊ माहेरा.
ब्लॉग मध्ये बोलायचं काय काय?
आता काय बंद होतो का? तर बोलत जाते का?
<laughs>
काय बोलते यार?
काय बोलते यार, मध्येच मध्येच टेप रेकॉर्ड बंद होतं ना रे तुमची, म्हणून बोललो.
आता काय तो कुठं ड्रायव्हर आहे ना मी.
अच्छा,
हा,
मग आमचे पर्सनल ड्रायव्हर तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, ठीक आहे बबडू बोल, कमेंट करून सांगा. शी, असं घाणेरडा लुक नको देऊ बाबू. शी. तर कितीची एस टी आहे बोला विकी?
सव्वा चार.
हा, तर आता सव्वा चारची एस टी आहे. आता वाटते म्हणजे झाले उशीरच आम्हाला, पण बघू आता आमचे ड्रायव्हर जर फुल स्पीडने आम्हाला जर कर्जतपर्यंत पोहोचवलं आणि आम्हाला एस टी भेटून दिली तर ते मिळवलं. बघूया आता कसं काय ते. क्या हमको एस टी मिलेगी?
देखते अभी देखते. असं काय दिसतं रे कॅमेरा?
अरे चार वीस झाले.
कॅमेरा असं काय दिसतं?
कसा
ब्लर ब्लर दिसतोय.
इकडून उजेड येते ना, त्याच्यामुळे तसं दिसत. असं पकडलं तर दिसेल बरोबर.
किती वाजले?
चार वीस एकवीस झाले.
भेटेल आता दहा मिनिटात पोचतो आपण.
मुद्दामून नाही ना लेट केला, एस टी गेली चला घरी, असं काय नाही ना.
उद्या जाऊ.
उद्या काय, उद्या पेन पेन पकडेन मी डायरेक्ट, पेनला उतरेन तिथून मग अलिबाग पण जाणार. उशीर झाला, उशीर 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 झालाय. काय यार, शट वाजले यार. मला नाही वाटत एस टी भेटत. ट्राफिक पण नेमकीच लागावी. काय असतंय तुमच्यामुळे लेट झालाय सगळं.
तू का रडताय?
मी सक सारे सकाळपासून तयार आहे, काम मग उरकलीत.
चल बाबा,
निघाली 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 गाडी निघाली गाडी निघाली. चला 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 चला, आपण स्टॉपवरच थांबूया. ऐका माझं, नको स्टेशन बस स्टॉपला बस स्टँडला जाऊ. पुढे आहे ना स्टॉपलाच थांबूया.
जाऊ रे. एक्झॅक्ट गाडी थोडी.
अरे लागली मध्येच तर बाईकने ओव्हरटेक करता येतं. हे असं ह्याची फोर व्हीलरने कसं का ओव्हरटेक करणार तुम्ही? जरी दिसले आपल्याला एस टी तरी पुढं नाही एस टी, उशीर आहे जामच.
टेन्शन घेते.
तुम्ही याल का सोडायला अलिबागला डायरेक्ट? इथून
सोडल ना.
कॅमेरा चालू आहे म्हणून बोलतोय माहिती मला. मंडळी जेम तेम मला मिळाली एस टी, थोड्यासाठी गेली असती. आता बस आणि मागची सीट भेटली, आता दुबुक दुबुक करत जायला लागेल. <laughs> काय विचारू नका. ठीक आहे, भेटली आता. दिसतंय की नाही काय माहित तुम्हाला, इथे हिरवा येतोय. तर चलो. तर मंडळी आलेली आहे घरी आणि घरी आल्या आल्या पप्पांनी मस्त असं सरप्राईज दिलंय मला.
बाव खायच्या.
<laughs> बघितलं आल्या आल्या, तुम्हाला पण दाखवते मी काय आहे ते.
बघितलंस?
आता काळोख आहे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काही दिसणार नाही, तुम्हाला उद्या व्यवस्थित दाखवेन मी. पण हे बघा, टॅन.
पण पण दाखवा नकोस.
नाही तर ना उद्या ना उद्या व्यवस्थित दाखवेन, एकदम उजेडात समजेल. तर तर घराचं काम करायला घेतलंय आणि रोज व्हिडिओ कॉल आहे, रोज व्हिडिओ कॉल आहे, पण एक पण माणूस आम्हाला सांगत नाही की घराचं काम करायला घेतलंय. ती बघ, ती तर चिटर रोज फोनवर बोलते पण सांगत नाही की काम करायला घेतलंय म्हणून. तर आता आल्या आल्या मला बाहेरूनच दिसलं, म्हटलं हे काय मला वेगळं दिसतंय. म्हणजे आता घराचा नक्षा आमचा चेंज होणार आहे पूर्ण. मजा वाटते जाम, कसं छान दिसेल आता अजून, म्हणजे आता पण मस्त आहे, ह्याच्यानंतर अजून मस्त होईल घर. तुम्हाला बघायला मिळेलच हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बबडी रे.
आणि बबडू बघा आले आल्या काय करतोय ते. ए पाय सरळ ठेव.
बाय बाय.
आता बबडूची करणार आहोत आम्ही आंघोळ.
कांदा बाबू आता आंघोळ करायची हा गरम गरम पाण्याने हा.
मम्मी जेवायला काय केलंस?
जेवायला लिप्ती कोलंबी आहे, करलीचं कालवण,
लिप्ती कोलंबी, नवीन आयटम आईला लिप्ती कोलंबी.
करली फ्राय, भाकरी, भात.
मस्त जाम भूक लागले, पटापट जेवायला वाढ आता थोड्या वेळाने.
मस्त जेवण झालेलं आहे. आता जेवण जेवायला बसूया.
चार दोन मारायची.
झालं असं, एस टी मध्ये बसले आणि मागच्या सीटवर बसले, त्याच्यामुळे अशी उड्या मारत मारत आले की नाही, नुसते दणके दणके लागले, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. म्हटलं घरी गेल्यावरच सगळं शूट करते, म्हणून मी काही शूट नाही केला. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे आल्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केला, कारण की तिकडे व्हिडिओ स्टार्ट करायलाच भेटला नाही, कारण नुसती दणके दणके दणके.
एकवीसशे का काय बोलला विचार
आणि बबडू पण झोपला होता, म्हटलं याला झोपून दे. तर आता ना जेवून घेतो, बघूया मम्मीने काय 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 बनवले ते. चलो. बबडा बसलाय बाबांच्या कुशीत. बाबू काय खातो?
तिरिंग पाव सांग, तिरिंग पाव.
बाव खातो का मच्छी?
हा सांग. हो.
मदर इंडिया, मदर इंडियाने तर काय काय केले मी दाखवते हा का.
हम्म.
मदर इंडियाने केले काय आहे मम्मी?
कोलंबी.
ही आहे कोलंबी. हे काय आहे?
करलीचं कालवण आहे.
करलीचं कालवण, करली फ्राय.
करली फ्राय, अंडा राईस.
हे काय आहे? अंडा राईस आणि राईस आणि भाकरी.
हा, ट्रेन ना.
तर आता मस्त असं गरम गरम जेवून घेते, कारण जाम भूक लागली.
ये.
कारण दुपारी ना लवकर जेवले होते, जाम भूक लागली आणि काहीच खाल्लं नाही अधूनमधून.
ट्रेन ट्रेन.
चलो विक्कीसोबत आलं की काहीतरी मध्ये मध्ये स्टॉप होतो आमचा, पण आज काही स्टॉप नाही आहे, त्याच्यामुळे आज जेवून घेतो मस्त फटाफट.
ए, नेरळ स्टेशन तुमचं.
मी पण बघायला लागले, मी पण नेरळ स्टेशन, मी पण अशी हो का नेरळ स्टेशन तुमचा, मी पण बघते. चला तर मग आता फटाफट जेवून घेते, या जेवायला.
हा वाट.
Papa mummy, papa mummy.
पप्पा मम्मी,
Papa mummy आहे.
होय ए काय रे, तुला भारी हसायला आलं का?
पप्पा मम्मी ना.
तुला काय बोलायचं आहे विकी? मोठू आहेत आ? काय रे बबडू? मम्मी मम्मी पप्पा आहेत का ते मोटू पतलू? काय रे बबडू?
बम गेला, बम गेला. ते कोण? बाबा.
बाबांचा बोल. <laughs> आओ.
तर बबडूची आणि पप्पांची मस्ती चालले. तर ठीक आहे मंडळी, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितला त्यासाठी खरंच खूप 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 thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की ना कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण खूप कंटाळा आला. आता जरा मस्तपैकी आराम करूया. उद्याचा व्हिडिओ पुन्हा शूट करेन. उद्या मस्त तुम्हाला दाखवेन मी काय काय आमच्या साईडला कसं पप्पांनी काय प्लॅन केले काय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. आज आपण इथेच थांबूया. ठीक आहे, चलो बाय बाय.